चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना जय हिंद पोरांनो. आजचं ग्राउंड थोडंसं कमी आलेलं आहे बघा. कालचं ग्राउंड सुद्धा आपण पाहणार आहोत. आजचं ग्राउंड मुलांना कमी आलेलं आहे. ज्यांचं ग्राउंड साधारणतः चाळीस प्लस आहे, एकतीस मार्क, बत्तीस मार्क, चौतीस पर्यंत समाधान त्यांना आजच्या ग्राउंडला मिळालेलं आहे किंवा मानावं लागलेलं आहे. सविस्तर आपण पाहूया त्या ठिकाणी आजचं तुमचं पोलीस भरतीचं ग्राउंड कितीपर्यंत आलेलं आहे. सविस्तर टॉपर कितीचा आहे संपूर्ण एस आर पी पोलीस मध्ये, संपूर्ण पोलीस भरतीमध्ये आजचं ग्राउंड आणि त्या ठिकाणी टॉपर किती मार्क ते पाहण्याअगोदर चॅनल नवीन असताना तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा, कारण जेव्हा आपण लाईव्ह असो तुमच्यापर्यंत नक्की जे काही नवीन नोटिफिकेशन असेल संपूर्ण डिटेल पोलीस भरती तुमच्यापर्यंत नक्की मिळेल. ठीक, चला माझा आवाज येतोय कमेंट करा, लगेच आपण त्या ठिकाणी सुरुवात करूया. ठीक आहे, चला एक सेकंद मध्ये, ओके एक सेकंद, ठीक आहे एक सेकंद मध्ये. एकंदरीत ग्राउंड थोडस ज्याचं समजा आहे ग्राउंड चाळीस ग्राउंड आहे, बेचाळीस आहे, तर त्यांचं साधारणतः आजच्या याला ग्राउंड कमी आले पुरा. ठीक आहे, एक सेकंद लगेच घेतो आपण ग्राउंड संपूर्ण डिटेल. सर्व एस आर पी झालेले सर्व ग्राउंड त्या ठिकाणी आहे. ओके, गोविंद नवल सर नावाचा आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, जॉईन करून घ्या. त्यावर तुम्हाला संपूर्ण डेली ज्या काही न्यू अपडेट असतील ज्या संपूर्ण डिटेल त्या ठिकाणी. आणि चालू घडामोडीची सिरीज सुरू केली आहे, फ्रीमध्ये सिरीज आहे. आपलं श्री अकॅडमी नावाचं ऍप आहे, डाउनलोड करून घ्या, एकदम फ्रीमध्ये आहे. तिथं चालू घडामोडी तुमचे पोलीस भरतीचे इतरही आहे, पण चालू घडामोडी आपण सध्या फ्रीमध्ये सिरीज सुरू केली आहे. ते सिरीज तुमच्या आहे, दोन दिवसात लॉन्च होणार आहे एकदम फ्रीमध्ये आणि अतिशय त्या ठिकाणी खूप महत्वाची टेस्ट सिरीज आहे. ठीक आहे, तर आता ग्राउंडचे बघा एक सविस्तर डिटेल पीडीएफ तुमची ग्राउंड संदर्भात कुठलं आहे आता ही, तर या ठिकाणी जर पाहिलं तुम्ही तर राज्य राखीव पोलीस गट क्रमांक चौदा छत्रपती संभाजीनगरचा आहे. एस आर पी छत्रपती संभाजीनगर पुराणा मार्क आलेले या ठिकाणी पहा, डिटेल दिलेला आहे. ओके, एक सेकंद थोडस मोठं करून घेतोय, तुम्हाला दिसेल. चल इकडे तुमचा नंबर दिलाय, ठीक आहे, इथं चेस्ट नंबर दिलाय, नाव दिलंय आणि इथं तुम्हाला मिळालेले मार्क दिलेले आहे. ठीक आहे, चला एक सेकंद दिसते सर्व. ठीक आहे, गोळाफेक शंभर मीटर आणि पाच किलोमीटर. तर बघा या ठिकाणी मिळालेले गोळाफेकला मार्क.
आउट ऑफ हायेस्ट किती वाला आहे, थोडंसं फास्ट घेतो मी कारण भरपूर जिल्ह्याच्या पीडीएफ आहेत आपल्याकडे. तर बघा इथं गोळाफेकला पंचवीस मार्क आहेत, ठीक आहे. त्यानंतर शंभर मीटर अठरा मार्क आहेत आणि पाच किलोमीटरला पंचेचाळीस, टोटल अठ्ठ्याऐंशी मार्क आहेत. इथं त्र्याण्णव वाला बघा, आजपर्यंत पाहिलं फक्त एक शंभर मार्कावले चार मुलं होते जे एस आर पी ला होते. कुठलं एस आर पी, तर कुसडगावचं एस आर पी. बघा कुसडगाव ज्यांनी फॉर्म भरला असेल तर सर्वाधिक एस आर पीचं ग्राउंड हायेस्ट तर कुसडगाव, आउट ऑफ शंभर मारलेले अनेक मुलं आहेत शंभर मार्क. कालच्या ग्राउंडमध्ये एक शंभर वाले चार मुलं त्या ठिकाणी आहेत कुसडगाव. तर बघा त्र्याण्णव ला हायेस्ट आहे, मनोज बारी नावाचा आहे. गोळ्याला आउट ऑफ घेतले तर शंभर मीटरला अठरा घेतले आणि पाच किलोमीटर पन्नास, हे तर सर्वांना आउट ऑफ येते पन्नास, त्र्याण्णव मार्क घेतले. बघा इथं हा चाळीस वाला एक्क्याऐंशी, तर दहा मार्क यांनी घेतले असते, ठीक आहे. कारण पाच किलोमीटर आरामशीर पळले, एक कंटिन्युअस स्पीड जर ठेवली तर तुम्हाला पन्नास मार्क यायला काय हरकत नाही त्या ठिकाणी. हा छत्तीस मार्काला बघा कशाला गणेश रुलर ग्रामीणला ग्रामीणला होऊ शकतो फिमेलचं छत्तीस मार्काला आरामशीर. विलास विलास भाकरे महिलांचं छत्तीस ला औरंगाबाद ग्रामीणला होऊ शकता, संभाजीनगर ग्रामीणला. इथं थोडीशी मार्क जास्त एक्क्याण्णव आलं, पन्नास वीस एकवीस. इथे जर याला पाच मार्क मिळाले असते पंचवीस चार मार्क, तो हा इथं पंच्याण्णव वर गेला असता, ठीक आहे. तर एक बहात्तर एका हायेस्ट घेतो सत्त्याण्णव आला, नाईन्टी सेवन, पन्नास गोळा आउट ऑफ आहे त्याचा, ठीक आहे. शंभर मीटरला बावीस मार्क, तीन मार्क कमी पडेल, नाईन्टी सेवन वाला, पंच्याण्णव त्र्याण्णव त्र्याण्णव. बघा मागचं जर तुम्ही एस आर पी वाल्याचं कट ऑफ पाहिलं असेल बघा एस आर पी एफ तर साधारणतः एक नाईन्टी थ्री प्लस मध्ये तुमचं आतापर्यंत लागलेलं कट ऑफ आहे. त्यामुळे साधारणतः एस आर पी ला तुम्ही ग्राउंड मारताय तर एवढे मार्क येण्यासाठी नक्की प्रॅक्टिस करा. त्यानंतर बघा इथे त्र्याण्णव, काल काही मुलांना त्या ठिकाणी आजारी पडले, पाऊस होता, ग्राउंड मारले काल जाऊन, दिवसभराचा प्रवास, तिथे झोपले कुठं, मेळ नाही त्याचा, खाल्लं काय त्याचा मेळ नाही, तिथं वांत्या झाल्या आयत्या टायमाला ग्राउंड मध्ये. काही जणांना पावसात ग्राउंड मारलं, त्यांचं ग्राउंड आउट ऑफ होतं काही जणांचं तर तीस बत्तीस चौतीस पर्यंत ग्राउंड आले. असे सुद्धा अनेक मुलं आहेत, ठीक आहे. राज्य सरकारला त्या ठिकाणी वाटत असेल की आम्ही भरती मोठी काढलेली आहे, पण पाऊस आहे, अनेक प्रॉब्लेम आहेत मुलांचे, सर्व त्या ठिकाणी सामान्य घरचे मुलं आहेत. मेसला नेमके पैसे मुलांकडे मोजके असतात, सर्व गोष्टी मॅनेज करायच्या असतात, त्यात पुन्हा राहण्याचा खर्च तिथे गेल्यानंतर मग अनेक मुलं आहेत कुठं लॉज न करता हे न करता डायरेक्ट ग्राउंडच्या तिथं किंवा फुटपाथवर झोपतात, सकाळी डायरेक्ट ग्राउंडला हजर राहतात, काही खाल्लं नाही, त्यामुळे ग्राउंड कमी येण्याचं हे पण कारण आहेत मुलांचे. बघा नाईन्टी थ्री आहे, नाईन्टी सेव्हन वाला हायेस्ट त्या ठिकाणी आहे. एकूण तेरा पेज आहे, किती मुलं घेतले ते पण सांगतो. नाईन्टी फाईव्ह वाला इथं दिसतो बघा, नाईन्टी थ्री, Ninety three ninety three ninety five ninety five आणि नाईन्टी सेव्हन वाला हायेस्ट आहे. फक्त एस आर पी कुसडगावला आउट ऑफ वाले मुलं जास्त आहेत. चला रत्नागिरी पोलीस शिपाई घेतोय मित्रांनो, काळजी करू नका. चला विलास होईल छत्तीस ला आरामशीर होईल. लेखीची तयारी करा, फुल तयारी करा लेखीची. चला नाईन्टी थ्री आहे बघा. लेखीच आपण टेस्ट सिरीज सुरू केलेली फ्री मध्ये आहे, दोन दिवसात लॉन्च होते. ओके, आणि चालू घडामोडीचं सुरू आहे ते फ्री मध्ये. पोलीस भरती आपलं श्री अकॅडमी नावाचं ऍप आहे, डाउनलोड करून घ्या सर्वजण. सत्याऐंशी ब्याऐंशी चौसष्ट नाईन्टी थ्री बघा, ninety three ninety three plus मध्येच तुम्हाला मार्क पाहिजे. जर एस आर पी मध्ये तुम्हाला व्हायचं असेल तर तुम्हाला नाईन्टी थ्री प्लस मध्येच, कारण तुमच्या कट ऑफ मध्ये बसतच नाही, फायदाच नाही एवढं ग्राउंड कमी मारून. ओके चला ninety five five seven Chhatrapati संभाजीनगरचा आहे हे टोटल. एक सेकंद फास्ट घेतोय. नाईन्टी सेवन, हा नाईन्टी सेवन वाला highest Chhatrapati Sambhajinagar S R P ninety seven वाला हायेस्ट त्या ठिकाणी आहे. झिरो हे बघ, हे नमुना एक सतरा मार्कावाला झिरो झिरो दिलेला त्याने. निलेश कशाला ग्राउंड मात्र बी झिरो झिरो आले. एक सेकंद, हा किती मुलं घेतले टोटल तर बघा तीन तीनशे शेहेचाळीस, एक तेरा पेजवर आहेत आपण. सत्त्याण्णव ninety seven ninety seven ninety seven म्हणजे नाईन्टी सेवन वाला हायेस्ट इथं आहे. शंभर वाला छत्रपती संभाजीनगरला मुलगा नाही. तेरा पेज झाले. एकूण सहाशे मुलं घेतले. किती घेतले टोटल? सहाशे मुलं त्या ठिकाणी घेतले. सहाशे मध्ये नाईन्टी सेवन वाला छत्रपती संभाजीनगरला हायेस्ट ग्राउंड आहे नाईन्टी सेवन. कशाचा? S R P F. हा आणि पोलीस मध्ये न ग्रामीण न शहर पन्नास आउट ऑफ पन्नास पैकी एकही मुलगा नाही. फोर्टी सेवन वाले मुलं आहेत. आउट ऑफ आउट ऑफ पन्नास पैकी पन्नास आतापर्यंतच्या ग्राउंड मध्ये एकही मुलगा सध्याच्याला नाही कुठंच. ओके, आपलं टेलिग्रामचं चॅनल जॉईन करून घ्या. श्री अकॅडमी नावाचा आपला ऍप आहे, डाउनलोड करून घ्या. तिथं तुम्हाला संपूर्ण पोलीस भरती फ्री मध्ये मार्गदर्शन आहे. ओके, हे झाले. आता त्याच्यानंतर पुणे बघा, S R P F Pune, Pune S R P चं ग्राउंड बघा इथं. हे पुणे एस आर पी चं आहे. इथं तुम्हाला डिटेल दिलं त्यांनी. काय दिलं इथं? इथं तुमचा चेस्ट नंबर दिलाय. एक सेकंद, हा पुणे एस आर पी वाले या ठिकाणी तुमचा चेस्ट नंबर दिला त्यांनी बघा. इथं अप्लिकेशन नंबर दिलाय, इथं तुमचं नाव दिलंय, इथं तुमची डेट ऑफ बर्थ दिली, तुमची कॅटेगरी कुठल्या कास्टमध्ये आहे, शंभर मीटरचे मार्क, पाच किलोमीटर मार्क आणि गोळाफेकचे मार्क दिले आणि इथं टोटल मार्क दिले. हे कशाचे? S R P F Pune constable requirement, हा पुण्याचे S R P Pune group A. चला हायेस्ट नाईन्टी फाईव्ह दिसला सध्या सुरुवातीलाच. पन्नास तर ही आउट ऑफ येणार, इथं आउट ऑफ मार्क आलेच पाहिजे, इथं मार्क एकही नाही गेला पाहिजे, कारण हे हातचे मार्क आहे. शंभर मीटरला दोन तीन मार्क जातात, चार मार्क सुद्धा, पाच मार्क जातात पोलीस भरती शंभर मीटर. परंतु गोळाफेकला जास्त घेण्याचा प्रयत्न करा, तुमचं त्या ठिकाणी रिझल्ट येऊ शकतो. दौंडचा आहे, दौंडचं सुद्धा घेतो. एकवीस ग्राउंड झालं का? दौंडचं दिले मी घेतोय, दौंड सुद्धा आहे, दौंड सुद्धा समोर आहे. ठीक आहे, नाईन्टी फाईव्ह वाला दिसतंय की तीन नंबर नाईन्टी फाईव्ह म्हणजे शंभर मीटर मुलांचे मार्क जर म्हटलं एस आर पी बघा, एस आर पी ला मुलांचे फक्त शंभर मीटरलाच मार्क जात आहेत, ते बी साधारणतः पाहिलं एक तीन मार्क मुलांचे जात आहे. बाकी मुलं गोळा आउट ऑफ मारायले, पाच किलोमीटर ऑलरेडी आउट ऑफ येतच, राहिला शंभर मीटर, म्हणजे साधारणतः एक सत्त्याण्णव, पंच्याण्णव आणि एक त्र्याण्णव एवढे किमान त्र्याण्णव मार्क तरी तुम्हाला आले पाहिजे, पंच्याण्णव मार्क तरी किंवा सत्त्याण्णव हे हायेस्ट मार्क झाले. तर त्र्याण्णव बघा, तुम्ही मागच्या वेळेस जे तुमचं एस आर पीचा कट ऑफ आला त्यापेक्षा एक दोन तीन मार्क कमी धरू कट ऑफ यावेळेस. ठीक आहे, चला आता इथं आपण हायेस्ट जर पाहिला तर सत्त्याण्णव वाला पहिलाच होता पंच्याण्णव, पंच्याण्णव हे मार्क बघा अडुसष्ट मार्क दिसले का, अडुसष्ट, सत्याऐंशी, ऐंशी, चौऱ्याऐंशी, त्र्याण्णव, ऐंशी, सहासष्ट, एकतीस, सत्याऐंशी, सत्याऐंशी, पंच्याण्णव, सदुसष्ट, बहात्तर, एकोणनव्वद, एकोणनव्वद, अठ्ठावन्न, सत्याऐंशी, बहात्तर, पंच्याण्णव, एकोणनव्वद, त्र्याण्णव. आता बघा जे गोल सोडला तो बाकीचे भाग आहे बघा, सत्याऐंशी वाला आहे, याचं ग्राउंड जर इथं आउट ऑफ असलं आणि पावसात पळायला लावलं, काही कारणामुळे झालं असेल, जेवला नाही व्यवस्थित, पोटात काही नव्हतं, पळालाय, पूर्ण ग्राउंड आलं नाही, असे सुद्धा अनेक मुलांच्या बाबतीत झालेले आहे. त्यामुळे सुद्धा मुलं न खचता बाकीचं ग्राउंड व्यवस्थित करा. ठीक आहे, आणि तसं हे पुन्हा राज्याचे जे गृहमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस त्यांनी सुद्धा सांगितले की विधानसभा झाल्यानंतर पुन्हा आम्ही नऊ हजाराची भरती करणार आहोत. ठीक आहे, चला एक ninety seven, eighty one, ninety five, ninety five बघा, eighty seven, eighty eight, eighty nine, sixty nine, double seven एका पेजवर किती आहेत इथं बघा, ही या पेजवर ninety one, ninety five, ninety one, ninety five, ठीक आहे, परत नाईन्टी फाईव्ह, हा ninety two, ninety five, ninety three, ठीक आहे, चला नाईन्टी सेवन नाही, इथं पण हायेस्ट नाईन्टी सेवन वाला आहे. एकूण टोटल इथं काही दिलं नाही त्यांनी, चेस्ट नंबर दिलेला आहे, त्यामुळे चेस्ट नंबर टोटल मुलं किती घेतले पेजनुसार कॅल्क्युलेट करावं लागेल. ठीक आहे, चला एकूण अठरा पेज आहे त्या ठिकाणी आणि हायेस्ट एक सेकंद याची पीडीएफ आपला गोविंद नवल सर नावाचा जो टेलिग्रामचा ग्रुप आहे बघा, गोविंद नवल सर नावाचा आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, त्या ग्रुपवर मी तुम्हाला याची पीडीएफ संपूर्ण दिलेला आहे. आणि जिल्ह्यावाईज दिले, पुणे जिल्हा एकूण आजचे मुलं, एकूण किती मुलं होते पुण्यामध्ये एस आर पी ला, हा आज घेतलेले मुलं, आणि हायेस्ट कोणाचं ग्राउंड किती आलेलं आहे, साधारणतः सत्त्याण्णव वाले किती आहेत, पंच्याण्णव वाले किती आहेत, त्र्याण्णव वाले किती आहेत, हे डिटेल दिलेलं आहे. तर गोविंद नवल सर नावाचा टेलिग्राम चॅनल जॉईन करा, श्री अकॅडमी नावाचं आपलं ऍप आहे डाउनलोड करा. पुणे चालक घेतोय, पुणे चालक वाले सुद्धा घेतलं, एक सेकंद. चलो आता हे कुठलं आहे तुमचं, एक सेकंद, इंडियन रिझर्व्ह बटालियन दोन, state reserve police force G R पंधरा, पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस, फिजिकल टेस्ट डेट बावीस. ठीक आहे, इथे बघा यांचा इथं तुम्हाला सर्वे नंबर इथून कळत आपल्याला, असं जर असेल ना तर साधारणतः एका दिवशी किती मुलं घेतलेली आहे, नाही तर काउंट करावं लागेल, इथं काउंट करायची गरज नाही पडत. ठीक आहे, एक सेकंद, ओके, कॅन्डिडेट नेम, तुमचा चेस्ट नंबर, तुम्हाला टाइम किती मध्ये मिळालेला आहे, टाइम दिलेला आहे, मार्क किती मिळाले, शंभर मीटर तुमचा टाइम तुम्हाला मिळालेले, मार्क इथं दिलेत, पाच किलोमीटर तुमचा टाइम आणि इथं मार्क टोटल तुमच्या या ठिकाणी मार्क दिलेले आहे. तर एक पंच्याण्णव वाला हायेस्ट इथं दिसलाय, सत्त्याण्णव वाला आहे, पंच्याण्णव, शंभर वाला इथं आहे बघा, इथं आउट ऑफ वाला एक आहे शंभर. लोहमार्ग पोलीस घेतोय, लोहमार्ग सुद्धा आहे, हा लोहमार्ग घेतलाय मी, एक सेकंद, लोहमार्ग सुद्धा घेतलेला आहे, एक सेकंद, एक एक घेतोय. पन्नास बघा, हे आउट ऑफ आउट ऑफ पन्नास घेतलेत, आउट ऑफ घेतलेत, आउट ऑफ घेतले, शंभर पैकी शंभर. काय नाव आहे? पंकज राठोड, पंकज राठोड नाव आहे. टोटल शंभर पैकी शंभर मारले ते, किती मारले? शंभर शंभर. एक मुलगा आजच्या घडीला शंभर पैकी शंभर आउट ऑफ एस आर पी मध्ये भेटला आपल्याला. ओके, त्यानंतर इथं कमी दिसतात मार्क, तो हा नाईन्टी सेव्हन वाला एक आहे बघा, नाईन्टी फाईव्ह नाईन्टी सेव्हन. एकंदरीत इथं मुलांना मार्क जरा चांगले आहेत बघा, इथं नाईन्टी सेव्हन आहेत, नाईन्टी फाईव्ह नाईन्टी फाईव्ह एका पेजवर, एकोणनव्वद एक्क्याण्णव त्र्याण्णव पंच्याण्णव एक्क्याण्णव त्र्याण्णव एक्क्याण्णव एकोणनव्वद एका पेजवरले संपूर्ण, म्हणजे चांगले मार्क आहेत साधारणतः एकोणनव्वद पंच्याण्णव त्र्याण्णव, म्हणजे एकंदरीत इथं मुलांना मार्क चांगले पडलेले आहेत आणि शंभर वाला तिथं हायेस्ट आहे. पीडीएफ आपल्या गोविंद नवल सर नावाचा टेलिग्रामला तुम्हाला मिळून जाईल आणि पोलीस भरतीचं सुद्धा चॅनल आहे, त्या चॅनलवर सुद्धा मिळून जाईल, दोन्ही जॉईन करून घ्या. बघा गोविंद नवल सर हा टेलिग्रामचा ग्रुप आहे, जॉईन करा, इथं तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. आणि आपलं ऍप सुद्धा डाउनलोड करून घ्या. सत्त्याण्णव आहे, म्हणजे एकंदरीत या ठिकाणी जे मार्क आहेत हे एकदम पाहिजे त्या प्रकारे मार्क आहेत. इथं पावसाचा प्रॉब्लेम नसेल बहुतेक, कारण संपूर्ण पेज जर पाहिले प्रत्येक पेजवर त्या ठिकाणी चांगले मार्क आलेले आहेत प्रत्येक मुलाला. ठीक आहे, चला एक सेकंद. हा, नऊशे सत्तेचाळीस मुलं घेतली होती. किती घेतले होते? नऊशे सत्तेचाळीस मुलं घेतले होते. त्याचा शॉर्ट काढतो मी, संपूर्ण झालेले ग्राउंड तुमचं जिल्हा वाईज काढतो, काळजी करू नका. ग्राउंड झाल्यानंतर किती मार्कला किती मुलं आहेत टोटल संपूर्ण या लिस्टनुसार नऊशे सत्तेचाळीस मुलं घेतले होते आणि हायेस्ट इथं शंभर वाला आहे. ओके, त्याच्यानंतर लोहमार्गवाले, एक सेकंद बघा, गडचिरोलीच आहे, गडचिरोलीवाले एसआरपीएफ, गडचिरोली एसआरपीएफ च बघा इथं डायरेक्ट त्यांनी दिलंय, काय दिलंय इथं तुमचा नंबर दिलाय, चेस्ट नंबर दिलाय, त्याच्यानंतर इथं तुम्ही पाच किलोमीटर किती मार्क दिले डायरेक्ट देऊन टाकले. एक नंबर चेस्ट नंबर दिलाय, इथं तुम्हाला पाच किलोमीटर किती मार्क आहे, शंभरला किती आहेत, गोळाफेकला किती आहेत, आणि इथं तुम्ही रिझल्ट मध्ये दिलंय तुम्ही फेल आहात का पास आहात, फेल आहात का पास आहात हे तुम्हाला इथं दिलंय डायरेक्ट. ठीक आहे, मग इथं एसआरपीएफ गडचिरोली हायेस्ट सध्या नाईन्टी फाईव्ह वाला दिसतोय, त्यानंतर इथं नाईन्टी फाईव्ह वाला आहे, म्हणजे इथं मार्क चांगले आहेत बघा. गडचिरोली एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव एक्क्याण्णव, बघा पावसामुळे बघा आता एक्क्याण्णव आलाय, पाऊस घेऊन असं काही परिस्थिती नसते, व्यवस्थित असतं तर साधारणतः याला सुद्धा ग्राउंड चांगलं आलं असतं. Ninety one, ninety one, ninety three, ninety three, चला नाईन्टी थ्री वाला, नाईन्टी फाईव्ह वाला, एक सेकंड, ही काय पुढचं ओपन होत नाही, हरकत नाही, ठीक आहे. एक बघा इथं गडचिरोली ओपन होत नाहीये. हा इथं बघा तुमचं मुंबईवाले लोहमार्ग मुंबई, चला लोहमार्ग मुंबईवाले बघा इथं तुमचं ग्राउंड लोहमार्ग मुंबई आता कमेंट केली होती, तर लोहमार्ग मुंबई इथं तुमचं ग्राउंड डिटेल दिलेलं आहे, किती मुलं घेतलेत एकंदरीत बघूया. आणि इथं बघा डिटेल दिले तुम्हाला, गोळा फेकला किती मार्क आहेत, रनिंगला सोळाशे मध्ये किती मार्क आहेत आणि शंभर मीटरला किती मार्क आहेत आणि टोटल तुमचे मार्क. लोहमार्ग मुंबईवाले हे हे पाहताय आपण लोहमार्गवाल्यांचं, आता कमेंट केली होती ते चेक करून घ्या. लोहमार्ग मुंबई हा तुमचा चेस्ट नंबर दिलाय, मेल फिमेल दिलाय, इथं तुम्हाला पडलेले गोळाफेकचे मार्क दिलेत, इथं सोळाशेचे मार्क दिलेत, इथं रनिंगचे दिले आणि इथं टोटल मार्क दिले. या ठिकाणी किती तुम्हाला टोटल मार्क मिळालेले आहेत सविस्तर दिलेला आहे. ठीक आहे, तर थोडस वरती घेतोय. पंचेचाळीस, हं पंधरा वीस दहा चौतीस चाळीस एकोणचाळीस अडोतीस चौतीस चाळीस. बघा मागच्या वेळेस जर पाहिलं असेल तुम्ही तर ओपनचं मुलाचं चाळीस कट ऑफ लागलं होतं, चाळीस मुंबई पोलीस ओपन चाळीस कट ऑफ लागलं होतं. यावेळेस त्यापेक्षा साधारणतः एक दोन तीन मार्क कमी धरा, दोन तीन जास्त कमी धरू नका, एक दोन तीन मार्क कमी धरा तुमच्या ग्राउंडसाठी. मागच्या वेळेस पेक्षा यावेळेस दोन तीन मार्क कमी धरा. ठीक आहे, एक सेकंड. लेक्चर आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा जा सर्वजण, लाईक करा जा पोरांनो. त्रेचाळीस मार्क आहे इथं, त्रेचाळीस हायेस्ट मार्कवाला बघूया. गोळाफेक सोळाशे आणि त्या ठिकाणी शंभर मीटर, इथं पंचेचाळीस वाला सत्तेचाळीस वाला आहे, पन्नास फेक सत्तेचाळीस. बघा गोळाफेक बारा मार्क मिळाले, सोळाशेला वीस घेतले आणि त्या ठिकाणी शंभर मीटरला पंधरा घेतले आणि याचे तीन मार्क गेले तिथं गोळाफेक मध्ये, नाही तर गोळाफेक याचा आउट ऑफ असता पंधरा की पंधरा, तर यांनी आउट ऑफ पन्नास पैकी पन्नास मारले असते. बघा पोरांना सोळाशेला मार्क कमी येतात, शंभर मीटरला कमी येतात, परंतु गोळ्याला आउट ऑफ असतात अनेक जण आहेत त्या ठिकाणी. सत्तेचाळीस हायेस्ट लोहमार्ग मुंबई लोहमार्गवाले बघा इथं त्रेचाळीस दिसतंय एक जणाला, इथं त्रेचाळीस मार्क आहे. पस्तीस अडोतीस चौतीस इन आहे, चौतीस वाले छत्तीस पस्तीस हे इन इन राहणार, यावेळेस सर्व इन राहणार आहेत.
ओके, एक सेकंड, एकोणचाळीस बघा हे सोळा मार्क काहीच कामाचे नाही. सोळा सोळा ठीक आहे, तीन एकोणावीस सोळा एकवीस एकोणावीस, हे बघा पाच मार्क, एकतीस पंचवीस मार्क. बाकी ग्राउंड आहे तर सांगता येत नाही, तुमचं कट ऑफ कमी पण लागू शकतो, कारण अनेक परिस्थिती आहे, अनेक कारण आहे आणि मुलांची संख्या जास्त आहे, त्यामुळे मग मागच्या वेळेस लागलं तेवढं सुद्धा लागू शकतं असं म्हणणं एक साहजिक असू शकतं, कारण मुलं आहेत, मार्क सुद्धा आहेत मुलांना, आणि तुमचं त्या ठिकाणी संख्या किती आहे, किती जागा आहेत हे पण डिपेंड करतं. त्या जागेवर सुद्धा डिपेंड आहे पोरांनो की किती जागा आहेत, त्या जागेनुसार तुमचं त्या ठिकाणी कट ऑफ. ओके, चला सर पुणे लोहमार्ग सांगा. हे पुणे लोहमार्गाच चालू आपलं, एक सेकंद, हे पुणे लोहमार्गाच आहे बघा, ठीक आहे. पोलीस आयुक्त लोहमार्ग मुंबई, हा पुणे, सॉरी सॉरी हे मुंबई चालू आहे, पुणे पुणे कमिटी केली का, घेतोय पुण्याच, मुंबईवाले सत्तेचाळीस वाला पुन्हा एक भेटला आपल्याला, एक पाहिला आपण, दुसरा हा सत्तेचाळीस वाला पुन्हा आहे. याचे बारा मार्क, तीन मार्क याचे या ठिकाणी रनिंग मध्ये गेलेले आहेत, शंभर मीटरला तीन मार्क गेले. बघा आजपर्यंत जे काही ग्रामीण असेल, शहर असेल, पोलीसचे पन्नास पैकी तर आउट ऑफ पन्नास पैकी पन्नास मुलांना कुठल्याच मिळालं नाही. हा सत्तेचाळीस हायेस्ट आहे, काही ठिकाणी त्रेचाळीस वाला हायेस्ट आहे, पंचेचाळीस वाला हायेस्ट आहे, ठीक आहे, आउट ऑफ पन्नास वाला हायेस्ट कोणीच नाही. ओके चला, एकंदरीत सर्व मुलं जर पाहिले तर एक एकशे बावन्न मुलं घेतले होते. किती? एकशे बावन्न मुलं, एकशे बावन्न मुलं घेतले होते. त्यातला दोन मुलं आहेत ज्यांना फोर्टी सेवन मार्क आहेत. किती? दोन मुलांना एकशे बावन्न पैकी. सर पोलीस शिपाई रत्नागिरी घेतोय घेतो आहे, पीडीएफ आहेत आपल्याकडे. चला बीडचा कालच घेतले ना बीडवाले, चला बीडचं देतोय मी, चला बीड सुद्धा घेतोय. हे कुठला, एक सेकंद थांबा. मुंबई लोहमार्ग मुंबई पोलीस चालकचे, लोहमार्ग मुंबई पोलीस चालकचे त्या ठिकाणी डॉक्युमेंट संदर्भात दिलेला आहे. ओके झालं, एक सेकंद. वर्धा, वर्ध्यावाला कुणी आहे का रे? वर्धाचा एस पी ऑफिस वर्धा मिळाले मार्क सोळाशेचे मार्क दिले इथं, शंभर मीटर दिले आणि त्याचा वेळ सुद्धा दिलाय.
वर्ध्यावाला कोणी असेल तर बघा, इथं नंबर वाईज दिलाय, चेस्ट नंबर दिलाय, शंभर मीटर टाइम दिलाय, इथं टाइम किती किती टाइम आहे शंभर मीटर आला, मार्क दिलेले आहेत, इथे टाइम दिलाय सोळाशेचा, मार्क दिलेले आहेत, गोळाफेक किती गेलेला आहे आणि मार्क टोटल इकडे दिले चौदा मार्क, अठ्ठावीस मार्क, सव्वीस मार्क, अडोतीस, एकवीस, चोवीस, तीस, छत्तीस, सदोतीस, एकोणचाळीस, छत्तीस, चौतीस, चौदा, बारा, एकोणचाळीस. एक तुम्हाला जिल्हा पोलीस मध्ये लागायचं असेल, ठीक आहे, कुठल्याही पोलीस भरतीत लागायचं असेल तर चौतीस प्लस मार्क असू द्या पन्नास पैकी, आणि इकडे तुम्हाला एस आर पी मध्ये शंभर पैकी कमीत कमी नाईन्टी थ्री मार्क असू द्या. ओपनच्या पोरांना सांगतो, ओपन वाले जेवढे आहे तेवढ्याला सांगतोय पोरांनो, यावेळेस कट ऑफ सांगितलं मग एक चौतीस प्लस मध्ये मार्क येऊ द्या. कशाला तुम्हाला जिल्हा पोलीस म्हणजे पोलीस मध्ये आणि एस आर पी मध्ये एक नाईन्टी थ्री प्लस मध्ये मार्क येऊ द्या. अधिक म्हटलं मी प्लस मध्ये चौतीस प्लस मध्ये मार्क, मग तुम्हाला छत्तीस असतील, सदोतीस असतील, अडोतीस असतील, एकोणचाळीस असतील, चाळीस असतील, लक्षात असू द्या. ठीक आहे. आणि इकडं एस आर पी ला नाईन्टी थ्री प्लस मध्ये असू द्या, कारण याच्या एक्स्ट्रा मध्येच आतापर्यंत कट ऑफ लागलेले आहे. जिल्हा पोलीस सुद्धा तुम्ही पाहिलं असेल चौतीस प्लस मध्ये पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस पर्यंत त्या ठिकाणी कट ऑफ जात. बघा लेखी तुमची लवकर घेणार आहे पोरांनो, यावेळेस लेखी तुमची लवकर घेणार आहे, कारण त्यांना नोव्हेंबर मध्ये सांगितलं त्याने की विधानसभा आहे, म्हणजे विचार करा ऑगस्ट एक सप्टेंबर मध्ये आचारसंहिता लागणार आहे, त्याच्या अगोदर तुमची प्रोसेस त्यांना कंप्लीट करायची, ग्राउंड कंप्लीट करायचे, लेखी कंप्लीट करून रिझल्ट द्यायचा आहे आणि दाखवायचं विधानसभेला की आम्ही किती पोलीस भरती केलेली, पन्नास हजार पोलीस भरती करणार आहोत, राहिले नऊ हजार पुन्हा विधानसभेनंतर करणार आहोत, हे त्यांना दाखवायचंय. त्यामुळे मित्रांनो यावेळेस थोडंसं गाफील राहू नका, ग्राउंड झाला असेल पटकन लेखीच्या तयारी लागा. आपण सुद्धा लेखी तुमचं रोज रेग्युलर लेक्चर घेणार आहोत, ठीक आहे. चला आज तुमचं लेक्चर त्या ठिकाणी होणार नाही, परंतु उद्यापासून रेग्युलर असणार आहे. संपूर्ण चार पर्यायाचं त्याचं सुद्धा विश्लेषण घेणार आहे, त्यामुळे तुमचे मार्क जाणार नाहीत पोरांनो. मागचे झालेले पीवायक्यू सह कोणी मुंबई पोलीसला फॉर्म भरला असेल तर मुंबई पोलीसचं स्पेशल लेक्चर त्या ठिकाणी असणार आहे. आतापर्यंत सर्व प्रश्नपत्रिका आणि संभाव्य प्रश्न सुद्धा आपण घेणार आहोत, त्यामुळे मुंबईला आउट ऑफ मार्क शंभर पैकी एक नाईन्टी फाईव्ह नाईन्टी सेव्हन पर्यंत घेण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी मुलांना देणार आहोत. अं, दिलीप पांडे सर पुणे लोहमार्ग बघा एवढ्याच झाले आता हे पीडीएफ एक सेकंद कुठली राहिली, वर्ध्याचे टोटल वर्ध्याला किती मुलं घेतली बघा एक सेकंद हा, शेवटी जातो वर्धा, एकंदरीत नऊ पेज आहेत वर्ध्याचे. एक चला इथंच एक एकशे त्रेपन्न दोनशे एक मुलं वर्ध्यामध्ये घेतले, दोनशे प्लस.
ओके, हे काही पीडीएफ मध्ये देण्याचा प्रयत्न केला आहे. आपलं टेलिग्राम आहे, टेलिग्रामला मी प्रत्येक पीडीएफ शेअर करतो. गोविंद नवल सर नावाचा आपला टेलिग्रामचा जे ग्रुप आहे ते जॉईन करून घ्या. गोविंद नवल सर नावाचा टेलिग्रामचा ग्रुप आहे, जॉईन करून घ्या, तिथं तुम्हाला संपूर्ण माहिती देतो. टेलिग्रामच्या ग्रुपचं नाव काय मित्रांनो? गोविंद नवल सर नावाचा टेलिग्रामचा ग्रुप आहे. गोविंद स्पेस द्या, नवल लिहा आणि सर लिहा. हा टेलिग्रामचा ग्रुप आहे, इथं तुम्हाला संपूर्ण डिटेल माहिती देईल. आणि आपलं ऍप आहे श्री अकॅडमी नावाचं ऍप आहे. उद्या त्या ठिकाणी तुमची टेस्ट फ्री मध्ये असणारे सोडून घ्या सर्वजण. श्री अकॅडमी याची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, किंवा मग प्ले स्टोर जाऊन श्री अकॅडमी मराठीमध्ये टाका, मराठीत टाकलं तरच येतं गोविंद नवल सर. ठीक आहे, चला थांबतो मित्रांनो. अजून काही असतील तुमचे प्रश्न तर नक्की कमेंट करा. आपला नंबर सुद्धा दिलेला आहे, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा.